हाय गाईज, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत आहे प्रार्थना. प्रार्थना, खूप खूप स्वागत तुझं. हे खूप इंटरेस्टिंग पोस्टर दिसते आम्हाला, chikichiki booboomboom. सगळे अवलिया या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र आले, सतरा कलाकार सिनेमात आहेत. सो भन्नाट केमिस्ट्री धमाल तुम्ही सेटवर केली असेल ना, तर कशी सगळी प्रोसेस तुझी सुरू झाली?
हे बघ, तू अवली म्हणाला ना, तर मला असं वाटतं डिरेक्टरला मी पण कुठेतरी अवली वाटली असेल, म्हणूनच त्यांनी मला कास्ट केलं या सिनेमात. कॅरेक्टर खूप वेगळं, खूप अ, वेगळा you know appearance पण आहे माझा. पण I think तीच तर गंमत असते ना, एक ऍक्टर म्हणून नेहमीच तुम्हाला काहीतरी वेगळं करावं असं वाटतं आणि डिरेक्टर जेव्हा तुम्हाला असं काहीतरी वेगळं देतात करायला, तेव्हा असं वाटतं आता तर मला प्रूव्ह करून दाखवायचंय. सो प्रयत्न केलाय हंड्रेड पर्सेंट.
अ, प्रसाद, तुझ्या हिंदी नाटकाचं डिरेक्शन एक बारा वर्षांपूर्वी प्रसादने केलं होतं. त्याच्यानंतर आता योग जुळून आले की त्याच्या दिग्दर्शनाकडे तू marathi सिनेमा करते आहे. एवढी वर्ष का लागली?
अ, मी असं म्हणेन की तो खूप बिझी होता आणि अ, त्यामुळे त्याला असं वाटलं नाही की हे स्पेसिफिक कॅरेक्टर माझ्यासाठी बनलेलं आहे. जसं आम्ही म्हणालो तसं, जसं मी अ, ह्याच्यात पण म्हणाले की दहा बारा वर्षांपासून मी त्याला, आम्ही नेहमी म्हणायचो तुझी पहिली film मी करणार. इनफॅक्ट त्याने त्याच्या पहिल्या फिल्ममध्ये पण मला विचारलं होतं, पण तेव्हा I was already shooting for something else आणि म्हणून मी ते करू शकले नाही. पण जेव्हा हा सिनेमा आणि हे कॅरेक्टर आला तेव्हा तो मला म्हणाला, मला प्रार्थना तूच दिसली आणि I know तू खूप छान करशील. सो त्यामुळे ते घडून आलं आत्ता.
स्वप्नील आणि तू आतापर्यंत अनेक सिनेमामध्ये एकत्र काम केलंयस, पण सगळं रोमॅन्टिक फिल्म्स होते, फॅमिली एंटरटेनर होते, पण ही out and out comedy film आहे. तर कसं तुमचं सेटवर तेव्हाचं ट्युनिंग जळलं होतं का?
अरे बा, स्वप्नील अगेन मी film साईन करताना स्वप्नीलला विचारलं होतं की तू करतोयस ही film, मला अशी अशी विचारलंय, तुला काय वाटतं मी करायला हवी की नाही? आणि तो मला म्हणाला ऑफकोर्स कर टुंपा, कारण अ, लोकांना माहिती नाहीये की तुझ्यात ती ते दडलेलं आहे, तुझ्या कॅरेक्टर ते you know inherent आहे ती comedy, सो ते तू छान प्रेझेंट करशील. आणि I think त्याचे ते, तो म्हणाला आणि मी ते ऐकलं आणि वीस ब-, तीस दिवस, thirty to be precise twenty five days आम्ही नाईट शूट करत होतो आणि जी काय धमाल केली आम्ही. कारण ऑफकोर्स नाईट शूट म्हटल्यावर एका पॉईंटला कंटाळा येतो, झोप येते, त्यात आम्ही थंडीत शूट करत होतो. पण, अ, हं, मी म्हणेन ही टीमच इतकी छान होती की आम्हाला असं मुळीच वाटलं नाही आणि आम्ही खूप एन्जॉय केला. I think म्हणूनच आहे ना ते पडद्यावर पण दिसणार ती मजा.
आणि या सिनेमात मला वाटतं तुला एका म्हणीचा पण अर्थ कळाला. तुझ्या टीजरमध्ये एक डायलॉग आहे, काक्याच कळसा गावाला पळसा, फायनली आताच कळला.
आत्ताच कळलं. नाही, काहीच माहिती नव्हतं मला. खूप कमी म्हणी आहेत ज्या माहिती आहेत. आणि <laughs> मी ऑफकोर्स, अ, ह्या फिल्ममध्ये तर खूप म्हणी आहेत त्यातल्या वापरल्या आहेत. सो I think तोच इनोसन्स दिसलाय त्या टीजरमध्ये पण, जेव्हा मी ते तो प्रश्न विचारलाय की ह्याचा मिनिंग काय, कारण मला खरंच त्याचा मिनिंग माहिती नव्हता. सो I think तेच डिरेक्टरला कळतं ना आपण, मला, मला असं वाटतं की ह्या कॅरेक्टरमध्ये हे गोष्ट, ही गोष्ट आहे आणि ते कसं काढून घ्यायचं.
आणि आपण बघतोय की comedy म्हटलं म्हणजे कमरेखालचे विनोद, पायलचट comedy असे बरेच सिनेमे येतात. पण या सिनेमाहून दिसते खूप कमी सिनेमे असतात जे क्लीन comedy असतात, सिच्युएशनल comedy असतात, त्यात फार्स असतो, त्या पठडीतली ही film वाटते.
Yes, yes, yes. कुठेही आम्ही कोणीही प्रयत्न केला नाहीये की comedy करायची आहे. मी तेच म्हणाले, मला सगळ्यात जास्त भीती तिथेच वाटली होती की अरे comedy film, आता काय मी काय वेगळं करायचंय, काय एक्सपेक्टेड आहे. तर अ, त्या कॅरेक्टरमध्ये जे होतं, जे लिहिलेलं आलं होतं, जे मला डिरेक्टरनी सांगितलं होतं, त्याच्यातच मी माझं एक prarthana behere म्हणून मी काय त्याला वेगळं करू शकते, तो करायचा, तो टच द्यायचा प्रयत्न केला. काहीही कुठेही ओव्हर the top का काहीही असं केलेलं नाहीये की ज्याच्याने असं वाटेल की अरे ही comedy करतीये. पण I think ते कॅरेक्टरच तसं थोडंसं आहे आणि त्यामुळे ते मला मजा आली मला करायला.
होत असते comedy हा सगळ्यात कठीण टास्क असतो.
आणि नाही, मला असं वाटतं माझ्यात ते आहे कुठेतरी, त्यामुळे मला मजा आली ते करायला.
चलो, खूप खूप शुभेच्छा.